पच्चीस दिन में पैसा डबल. अक्षय कुमारच्या फिर हेरा फेरी चित्रपटातील हा डायलॉग तुम्हाला नक्कीच आठवत असेल. पैशाचं खोटं आमिष दाखवून लोकांना कसा गंडा घातला जातो याचं मोठं उदाहरण या चित्रपटात दाखवलं होतं. मात्र आता अशीच हेराफेरीची घटना देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत घडली आहे. दर आठवड्याला तब्बल अकरा टक्के रिटर्न देतो असं आमिष दाखवून टोरेस नावाच्या कंपनीनं गुंतवणूकदारांना तब्बल तीन हजार कोटींचा चुना लावलाय. आता पैसेही गेले, कंपनीही बंद पडली आणि ज्यांनी फसवलं ते देश सोडून निघून गेले. हाती उरली ती फक्त निराशा. कुणी कर्ज काढून पैशांची गुंतवणूक केली तर कुणी सोन्याचे दागिने गहाण ठेवले आणि टोरेसच्या बोगस योजनांमध्ये पैशांची गुंतवणूक केली. पै पै गोळा करून जी रक्कम उभारली तीच आता मातीमोल झाले. इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांनी टोरेसमध्ये गुंतवणूक कशी काय केली, कंपनीनं ग्राहकांना नेमका कसा गंडा घातला, त्याचीच ही A to Z story. Hello, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Torres कंपनीने सोने, हिरे आणि चांदीच्या दागिन्यांच्या बनावट विक्रीचा व्यवसाय दाखवून गुंतवणूकदारांना फसवलं. टोरेस ही एक विदेशी कंपनी होती. ही कंपनी सोने, हिरे आणि चांदीच्या दागिन्यांची विक्री करत होती. मात्र हे दागिने बनावट होते. गेल्या वर्षी या कंपनीनं मुंबईतील दादर परिसरात पहिलं कार्यालय सुरू केलं होतं. त्यानंतर मुंबईत टोरेस कंपनीच्या कार्यालयाची चेन तयार झाली होती. नवी मुंबई, मीरा भाईंदर, पालघर, कल्याण, ठाणे या ठिकाणी कंपनीनं कार्यालय सुरू केली होती. कंपनीनं लोकांना भुरळ घालण्यासाठी चकचकीत सेमिनार्स घेतले. सोने, चांदी आणि मोईसायनाइट स्टोनवर गुंतवणूक केल्यास तुम्हाला दुप्पट रिटर्न्स मिळेल. एवढंच नाही तर दर आठवड्याला पैसे मिळवण्याचं वचनही कंपनीनं दिलं होतं. सहा लाखांपर्यंतच्या गुंतवणुकीवर ही कंपनी सहा टक्के व्याज देत होती, तर सहा लाखांपेक्षा जास्त गुंतवणूक केल्यास गुंतवणूकदारांना अकरा टक्के व्याज मिळत होतं. सुरुवातीच्या काळात टोरेस कंपनीनं उच्चभ्रू इमारतीत घरे, गाड्या आणि दागिनं असा आकर्षक परतावा दिला होता. त्यामुळे गुंतवणूकदारांचा विश्वास बसला. त्यानंतर अनेकांनी डोळे झाकून लाखो रुपये टोरेस कंपनीत गुंतवले. गुंतवणूकदारांनी कमीत कमी दहा लाख तसेच जास्तीत जास्त पन्नास लाखांपर्यंत गुंतवणूक केल्याचं आता समोर आलंय. मात्र आता टोरेस कंपनीनं आपला गाशा गुंडाळलाय. गेल्या दोन आठवड्यात गुंतवणूकदारांना रिटर्न्स मिळणं थांबलं आणि अचानक सोमवारी कंपनीचं मीरा भाईंदर मधलं आउटलेट बंद झालं. दुकानासमोर लोकांची शेकडो गर्दी जमली होती, पण कंपनीचा मालक सापडतच नाहीये आणि त्याचा फोनही लागत नाहीये. खर तर गेल्या महिन्यांपर्यंत अनेक नागरिकांचे पैसे परतफेड करण्यात आले होते. तसेच भरलेल्या रकमेच्या सिक्युरिटीसाठी टोरेस कंपनीनं डायमंड हिरा देखील दिला होता. मात्र हा डायमंड हिरा खोटा असून त्याची बाजारभाव किंमत फक्त पाचशे रुपये इतकीच असल्याचं आता समोर आलंय. आता हिरा सुद्धा गेला आणि जे पैसे भरले होते ते सुद्धा गेले.
आम्हाला व्याज नको, पण आम्ही गुंतवलेले पैसे तेवढे परत करा, अशी मागणी गुंतवणूकदार करत आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे एका भाजी विक्रेत्यानं या कंपनीत तब्बल चार कोटी रुपये गुंतवले होते. प्रदीप कुमार वैश्य असं या भाजी विक्रेत्याचं नाव असून टोरेस समोरील शोरूम मध्येच त्याचं भाजीपाल्याचं दुकान होतं. शोरूम समोर होणारी गर्दी पाहून त्यानं या कंपनीबाबत माहिती मिळवली. तसंच पैसे गुंतवले की डायमंड मिळतो आणि गुंतवणुकीवर व्याजही मिळत असल्याचं समजल्यावर त्यांनी कंपनीत गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला. प्रदीप कुमार यांनी सुरुवातीलाच सहा लाख सत्तर हजार रुपये गुंतवले होते. त्यानंतर दोन ते तीन महिने वेळेत परतावा मिळाल्यानंतर कंपनीवरचा त्यांचा विश्वास वाढला. त्यांनी या कंपनीत मिळणाऱ्या रिटर्न्स बद्दलची माहिती मित्र परिवाराला दिली. त्यांच्याकडून पैसे घेतले आणि घर गहाण ठेवून रक्कम गोळा केली आणि एकूण चार कोटी सत्तावीस हजार रुपयांची गुंतवणूक केली. मात्र आता पैसेही गेले आणि त्यावर मिळणारं व्याजही गेलं, अशी त्यांची आता अवस्था झाली. असाच एक प्रकार दुसऱ्या एका गुंतवणूकदाराबाबत झालाय. संदीप पाटील नावाच्या गुंतवणूकदारानं सुरुवातीला तीस हजारांची गुंतवणूक करून सुमारे पासष्ट हजार रुपये मिळवले. त्यानंतर त्यांनी कर्ज काढून एक लाख पंचवीस हजार रुपये गुंतवले. मात्र आता सगळे पैसे घेऊन कंपनीचे अधिकारी पसार झालेत. या प्रकरणी दादरच्या शिवाजी पार्क पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्यात आली असून पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुर्वेश सुर्वे, व्हिक्टोरिया कोवालेन्का, तौफिक रियाज उर्फ जॉन कॉर्टर, तानिया कॅसटोवा, व्हॅलेंटिना कुमार अशी गुन्हा दाखल करणाऱ्या पाच जणांची नावं असून या पाच जणांविरुद्ध कलम तीनशे अठरा चार, तीनशे सोळा पाच, एकसष्ट बी एन एस सह M P I D act कलम तीन आणि चार अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील तीन जणांना पोलिसांनी अटक देखील केली आहे. शिवाजी पार्क पोलिसांनी उझबेकिस्तान रहिवासी असलेली जनरल मॅनेजर तानिया कॅसटोवा, संचालक सुर्वेश सुर्वे आणि रशियन नागरिक असलेली स्टोअर मॅनेजर व्हॅलेंटिना गणेश कुमार या तिघांना अटक केलेली आहे. तिघही दादर कार्यालयातील रक्कम दागिने घेऊन पळण्याच्या तयारीत असतानाच पोलिसांनी त्यांच्यावर झडप टाकली. टोरेस कंपनीचा संस्थापक जॉन कॉर्टर आणि व्हिक्टोरिया कोवालेन्का हे दोघेही युक्रेनला पसार झाल्याचं आता समजतंय. सी ए अभिषेक गुप्ता भारतात असून त्याच्या विरुद्ध लुकआउट नोटीस जाहीर करण्यात आली आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? टोरेस कंपनीनं अगदी पद्धतशीर मुंबईकरांना करोडो रुपयांचा चुना कसा लावला? उच्च शिक्षित असूनही आजच्या युगात गुंतवणूकदार अशा आमिषांना कसे बळी पडतायत? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.